नवगाव,विहामांडवा परिसरात स्वतंत्र दिवस उत्साहात साजरा. पैठण तालुक्यातील नवगाव येथील विशाल इंग्लिश स्कूल व उंचेगाव येथील स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलमध्ये भारतीय स्वतंत्र दिवस अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. विशाल इंग्लिश स्कूलचे सचिव श्री डॉक्टर गुलदाद पठाण यांच्या शुभ हस्ते 7:30 वाजता ध्वजारोहण करण्यात आला. तसेच स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष श्री सचिन पाचपुते यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आलंय. तसेच नवगाव ग्रामपंचायत कार्यालयात उपसरपंच सौ ताबुजी युसुफ पठाण यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलंय. नवगाव विविध कार्यकारी सेवा सोसायटीमध्ये सोसायटीचे चेअरमन श्री डॉक्टर सुरेश चौधरी, त्र्यंबकेश्वर विद्यालय नवगाव येथील शाळेचे नवनिर्वाचित मुख्याध्यापक शमशेर पठाण सर यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. नवगाव जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक नजन सर, तुळजापूर येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय समितीचे अध्यक्ष सादेक पठाण यांनी ध्वजारोहण केलंय. विहामांडवा येथील ग्रामपंचायतमध्ये सर्वसामान्य नागरिकांना ध्वजारोहण करण्याचा मान मिळाला. हर घर तिरंगा अभियान अंतर्गत विहामांडवा येथे ग्रामपंचायत कार्यालयावर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगानं 3 दिवस तिरंगा फडकवण्याचा कार्यक्रमानिमित्त गावातील विविध नागरिकांना ध्वजारोहण करण्याचा मान मिळाला. पहिल्या दिवशी 13 ऑगस्ट रोजी गावातील ग्रामपंचायतचा नियमित कर भरलेला आहे अशा नागरिकांना प्राधान्य देण्यात आलं व त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यामध्ये विश्वंभर काजळे, दिनकर गायकवाड, अमीर कासम शेख यांच्या आईंच्या हस्ते व आशा कार्यकर्त्या खोबरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर दुसऱ्या दिवशी 14 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण निमित्त निवृत्त सैनिक तथा येथील महाराष्ट्र करिअर अकॅडमीचे संचालक मेजर दीपक वाकडे, व्यापारी महासंघाचे राजेंद्र पन्हाळकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम थोटे, पत्रकार तथा बांधकाम ठेकेदार नितीन ब्रह्मराक्षस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.